नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठी राजभाषा दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. मराठी राजभाषा दिन. लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य एक तो Marathi. धर्मपंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi. आमुच्या रंगारंगात रंगते Marathi, आमुच्या उराउरात स्पंदते Marathi, आमुच्या नसानसात नाचते Marathi, आमुच्या पिलापिलात जन्मते Marathi, आमुच्या पिलापिलात जन्मते Marathi. आमुच्या लहानग्यात रांगते Marathi, आमुच्या मुलामुलीत खेळते Marathi, आमुच्या घराघरात वाढते Marathi, आमुच्या कुलाकुलात नांदते Marathi, आमुच्या कुलाकुलात नांदते Marathi. येथल्या फुलाफुलात हासते Marathi, येथल्या दिशा दिशात दाटते Marathi, येथल्या नगानगात गरजते Marathi, येथल्या वनावनात गुंजते Marathi, येथल्या वनावनात गुंजते Marathi. येथल्या दरी दरीत हिंडते Marathi, येथल्या तरुलतात साजते Marathi, येथल्या कळी कळीत लाजते Marathi, येथल्या पिकांमधून डोलते Marathi, येथल्या पिकांमधून डोलते Marathi. येथल्या नद्यांमधून वाहते Marathi, येथल्या चराचरात राहते Marathi. पाहुणे जरी असंख्य पोसते Marathi, आपुल्या घरात हाल सोसते Marathi, आपुल्या घरात हाल सोसते Marathi. हे असे कितीक खेळ पाहते Marathi, शेवटी मदांध तख्य फोडते Marathi, शेवटी मदांध तख्य फोडते Marathi. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.